हाय, मी अपेक्षा. तर मम्मीचे इकडे चालू होते कस्टमर. आज सकाळपासूनच कस्टमर चालू झाले होते आणि मला कमेंट की पार्लर टूरचा व्हिडिओ टाक, तर मी टाकला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला सगळं आवरून. या साईडने का बरं इकडे चालली का?
तिरकं होतं का ते म्हणून.
हां, सरकत आहे का ते? कापडच तसं आहे ते.
कुठे मग आता असं करते ना. आलं का आता बरं?
कालचा राहिलेला होता ब्लाऊज थोडासा. बाईन ते झालंय, डिझाईनची बाई काल बाई झाली तयार.
मग थोडं थोडं स्लॅक म्हणून नाही तर मग काय शिवायलाच बसायला सारखं.
आता परत क्लास चालू होतील 8 तारखेपासून. जे जे सामान राहिलं ना मम्मी पूजेचं तेवढं मी लिहिलेलं आहे बरं का त्या वहीमध्ये.
नाही ना, आता त्याच्यातलं घेतलं ना काही का नाही?
नाही ना, जे राहिले ते लिहिलं ना मी. ते खारीक आणि ते बाकी ना.
हां.
ते लिहून घेतलंय म्हणजे लक्षात राहील दुकानात गेल्यावर आणायचं. क्लासमुळं परत सगळं चेंज करावं लागलं आम्हाला इथलं. इथं एक कॉट होता. मी इकडे कस्टमरचं हेअर कलर करत होते, तर बरगंडी कलर आहे तर तो करत होते पंचवटीचा. म्हणजे दरवेळेस त्या तोच कलर करता, त्याच्यामुळे ना म्हणजे कस्टमरला पण विचारून करायचं तर ते रेग्युलर कोणता कलर करत असतील किंवा त्यांना एकदम ब्लॅक केस पाहिजे असेल ना तर तुम्ही ना ब्राऊन पण करू शकता. आणि जर नॉर्मल थोडीशी शाईन पाहिजे असेल तर बरगंडी पण छान आहे, तो करू शकता. हेअर वॉश केला मी त्यांचा 20 मिनटानंतर कलर लावल्यावरती 20 मिनटं टायमिंग लावून ठेवायचा, त्याच्यानंतर हेअर वॉश करायचा आणि फक्त साध्या पाण्यानेच हेअर वॉश करायचा. शॅम्पू 1-2 दिवसांनी त्यांना लावायला सांगायचं केसांना. मम्मी ना आता चहा ठेवते. 5 वाजले डायरेक्ट आता. सकाळचा व्हिडिओ आहे ना, आता डायरेक्ट 5 वाजता चहा. ब्लाऊज झाला तेवढं एक आहे ना. इतकी थंडी वाजती आणि इतकं म्हणजे इतकं गारवा आहे ना, पाऊस पण चालू आहे आता, बारीक बारीक येतो, इतकं डेंजर वातावरण झालं आहे. आमचं दरवाजा खिडक्या सगळं पॅक आहे. गवती चहा टाक मग त्याच्यामध्ये. अजून आम्हाला ते पूजाचं सामान आणायला जायचं आहे, पण दादू आल्यावर जावं लागेल ना आता. पाऊस पण चालू होता सकाळपासून.
मला वाटलं तू तेवढी काकडी खाल्ली त्याच्यात होती इथं
तुला म्हणले होते काय? कालपासून, काल संध्याकाळी घेतला होता ना शिवायला.
मग संध्याकाळी काही कस्टमर आलं तर काय काहीतरी झालं ना. किती चमकत माहिती ते.
किती शाईन करतंय.
त्या शाईन करतं भारी दिस राहील ते. एकदम भारी दिस राहील त्याचं कलरच फ्रेश.
आता मी चहा घेतो.
चहा चाय का वक्त.
मम्मी ना आता बघतीये काय अस्तर आणायचे, कोणते फॉल आणायचे. आम्ही चाललोय आता दुकानामध्ये, तर पूजेचं पण सामान आणायचे. तसंच आहे ना आता अस्तर फॉल आणि ते पण घेऊन येतो.
जांभळा.
हां, आता ते कस्टमर पण येत आहे, ते पण ब्लाऊज घेऊन येत आहे, ते पण घेऊन जाऊ अस्तर फॉल आणायला. ते अर्जंट द्यायचे आहे परवा संध्याकाळी. उद्या काय वेळच नाही भेटणार पूजेमुळं, तर मग परवाच त्यांचं काम करून द्यावं लागेल. मम्मी ब्लाऊज शिवण, मी ना हात शिलाई ते करण. आणि उद्या गणपती बाप्पा पण उठणार आहे. मला एक कमेंट आहे की गणपती बाप्पाची आरती नाही करते तुम्ही. गणपती बाप्पा घरात
तिघ तिघ पण आरती करीत राहतो, व्हिडिओ कोण घेईन.
नाही आणि गणपती बाप्पा घरात बसलेले ना, आरती नाही करणार असं होईल का कधी? तर सकाळ संध्याकाळ आरती करावंच लागते ना.
आपण मग
आधी व्हिडिओमध्ये पण टाकलेलं आहे मी आरती करताना म्हणजे करायची असंच व्हिडिओ टाकलेले आहे मी. जेव्हा गणपती बाप्पा बसेल तर एक दोन दिवस आरतीचे व्हिडिओ पण टाकलेले आहे मी. पण रोजच कसे कंटिन्यू तेच व्हिडिओ घेणार आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आरती करून घेतो, दादू, मी, मम्मी, आम्ही तिघंजणं.
येईल का लावून? थोडं एवढं वर लावतो.
लय मच्छर आहे इथं,
हात करू ना. काय मच्छर ते आम पाळेले.
मच्छर आहे मच्छर.
चावत नाही का?
अहो, या टायमात मच्छर झाले.
नाही, या टायमाला येतात ते.
तुम्ही घरी बघा, कुठं बघा, मच्छरच राहत.
त्यांचा टाइम आहे, त्यांनी कधी यावा.
आमची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर आता मसाले भात बनवायचा आहे, कारण सकाळी हे केलं होतं काय गा दोडक्याचा ठेचा पोळ्या ते तसंच आहे, थोडंसं आहे उरेल, त्याच्यामुळे आता मसाले भातच बनवायचा आहे.
मी कढीपत्ता घेऊन येतो बाहेर. सांडशी दिदी नाही सापडली.
सांडशी मी कुठं घेतली? मी नाही घेतली. तू चहा गाळला ना, पाणी कशाला ठेवलं ते?
बाई किती गार ते बटाटे आणि टमाटे थोडं टाकते कोमट करून.
तू चहा गाळला आणि सांडशी कुठं ठेवली मग?
कपडे निसरलं होतं तिकडंच ना. माझ मी भांडे घासते आधी, तू भात टाक, मी भांडे घासते.
हा भांडे ते. कांदा नाही टाकला ग.
नाही बाई, फ्लावर टाकले कांद्यावर.
स्वयंपाक झाल्यावर सामान भरावं लागेल पूजेचं. उद्या 9 वाजताच जायचंय. हे हे डबा.
उघडा ना.
एकदम आतमध्ये लावेल राहतो तो. इकडे आहे का बाई सांडशी.